मुला मुलींना शिकवा, शाळा ज्ञानाचा हा तिसरा डोळा असे म्हणतात. परंतु आज जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती काय झाली आहे याचे जिवंत उदाहरण म्हणजे पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथील जिल्हापरिषद प्राथमिक उर्दू शाळा असून या शाळेत पहिली ते सातवी पर्यंतची मुले मुली शिक्षण घेत आहेत. परंतु या शाळेच्या चारही बाजूंनी घाणीचे साम्राज्य पसरले असून थोडा जरी पाऊस आला तरी शाळेच्या आवारात पाण्याचा तलाव तयार होतो. तसेच शाळेकडे येणाऱ्या दोघही रस्त्यांवर चिखल व खड्डे पडले असल्याने विद्यार्थ्यांना शाळेत येताना तारेवरची कसरत करावी लागते. म्हणून या ठिकाणी काँक्रिटीकरण करावे अशी मागणी वारंवार करूनही ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याने या परिसरातील पालकवर्ग संतप्त झाले आहेत.